नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. आईतील बदल. लहान मुलं देवाघरची फुले हे खरंच आहे. त्यांचं निष्पाप निरागसपणा, ज्यात कसलंच मनात मळब नसतो. ही कथा आहे छोट्याशा रवीने आईचे डोळे उघडल्याची. काही वेळा मुलं विचित्र वागतात, पण त्यातून सकारात्मक बदल घडतो. चला तर कथा वाचूया. सुनबाई, अहो सुनबाई, पाणी देता का जरा? सासूबाईंच्या हाकेने सुनीता तनतन करतच उठली. काय यांचा सारखा त्रास आहे, जरा थोडं झोपून देत नाहीत. सुनीताचे सासू सासरे वयाने खूप म्हातारे होते. जोपर्यंत स्वतःचे हात चालत होते तोपर्यंत करून खात होते. आता शरीर साथ देईना म्हणून शहरात मुलाकडे आले होते. सुनीताला छोटासा मुलगा रवी होता. तो आईचे वागणं अगदी निरखून पाहत होता. दुसऱ्याच दिवशी सुनीता चिडचिड करत काम करत होती. रोजची धावपळ तिला नको वाटत होती. तरी काही कामासाठी घरात कामवाली बाई ठेवली होती. सुनीताला मात्र थोडेही काम करायला नको वाटत. त्यात सासू सासरे तिच्याकडे राहायला आल्यामुळे तिची जास्त चिडचिड वाढून त्यांचा रागराग पण खूप करत. रवीला मात्र आईचं वागणं अजिबात आवडत नव्हतं. आजी आजोबांवर त्याचा खूप जीव होता. दुपारी कामं आवरून सुनीता तिच्या बेडरूममध्ये जाऊन बसली. तिचं काम आवरले की तो नित्यक्रम होता आईला फोन लावणे. शेजारीच रवी अभ्यास करत बसला होता. त्याचं लक्ष मात्र आईकडे होते. रोज फोनवर आई काय बोलते यावर त्याचं लक्ष बारकाईने असायचं. सुनीता घरातील छोट्या छोट्या गोष्टींबाबतीत आईशी बोलत होती. स्वयंपाक झाला का ते विषय सासू सासऱ्यांना तिला किती ओझं झालंय यापर्यंत विषय येऊन पोचायचा. माझी खूप ओढाताण होते सगळ्यांचं सांभाळता सांभाळता, असं तिच्या आईला ती सांगत होती. नवऱ्याला सांगून त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्यासाठी बोलत होती. आई तिला समजावून सांगत होती, बाळा ते तरी कुठे जाणार, शेवटी एकुलती एक सून आहेस तू त्यांची, सेवा करणं तुझं कर्तव्य आहे. तोपर्यंत सासूबाईंनी सुनीताला हाक मारली. तिने तोंड मुरडतच आता काय झालं यांना असं म्हणून तिने फोन ठेवून दिला. सासूबाईंना भूक लागली होती, जेवण दे म्हणून त्यांनी हाक मारली होती. रवीने मात्र आईचं बोलणं अभ्यास करतानाही अगदी मन लावून ऐकलं होतं. आई किती तोंड मुरडते हेही रवी पाहत होता. संध्याकाळी रवीचे बाबा ऑफिसवरून घरी आले. सुनीताने नवऱ्याला पाणी दिले. नेहमीप्रमाणे रवीची आणि बाबांची मस्ती सुरू होती. आजी आजोबा कौतुकाने दोघांकडे पाहत होते. सुनीता स्वयंपाकघरात सर्वांसाठी चहा ठेवत होती. खेळता खेळता रवीने बाबांना विचारले, बाबा वृद्धाश्रम म्हणजे काय हो? त्याचे बाबा म्हणाले, तू कुठे ऐकलास हा शब्द? बाबांच्या विचारण्यावर रवी म्हणाला, सकाळी आई कोणाशी तरी बोलताना ऐकलं.
आजी आजोबांना ती वृद्धाश्रम पाठवायचं बोलत होती. त्यांच्यामुळे तिला खूप त्रास होतोय असंही ती सांगत होती. सुनीता किचनमधून बाहेर आली. चहा सर्वांसाठी घेऊन. ती रवीकडे सुनीता अवाक होऊन बघत होती. पुढे तो काय बोलणार यावर लक्ष तिचं बारकाईनेच होते. त्याला शांत कसं करावं हेही तिला समजत नव्हतं. रवीच्या बोलण्याने आज तिला खजील होण्यासारखी वेळ आली होती. रवी त्याच्या आईसमोर बोलू लागला, बाबा, मी लग्न नाही करणार. तुम्ही उद्या म्हातारे झाल्यावर माझ्या बायकोने असं तुम्हाला वाईट वागवलं तर मला नाही आवडणार. तुमच्याबद्दल असं वाईट बोललेलं ती जसं आई रोज फोनवर आजी आजोबांविषयी बोलत असते, मी नाही सहन करू शकत. रवीच्या बोलण्याने सुनीताचे डोळे अश्रूंनी भरले. तिच्या चुकीचे वागण्याची तिला लाज वाटत होती. सगळे तिच्याकडे संशयित नजरेने बघत होते. ती स्वतःला कटघरात उभी वाटत होती. तिला तिच्या आईचं बोलणं आठवलं, बाळा, ते तुझ्याकडेच येणार, दुसरी कुठे जाणार. खरंच किती चुकीचं वागलो याचा तिला पश्चाताप होत होता. सर्वांसमोर तिची मान शर्मेने खाली गेली होती. तिने हात जोडून मुलाची सर्वांची माफी मागितली. रवी, आई, तू खूप चांगली आहेस, माझी खूप काळजी घेतेस, पण आजी आजोबांना असं वागवू नकोस ना. ते खूप चांगले आहेत. त्याच्या निरागस डोळ्यात आजी आजोबांविषयी ओढ, प्रेम जाणवत होते. तिने स्वतःचे डोळे पुसले आणि वचन दिलं, नाही बाळा, आजपासून त्यांना माझ्याकडून काहीही त्रास होणार नाही. मुलांचं विचित्र वागणं असतंच, पण त्यातूनही सकारात्मक बदल घरामध्ये घडून येतो हे या कथेतून दाखवलं आहे. कथा आवडल्यास लाईक्स नक्की करा. तुमचा अभिप्राय मोलाचा आहे. समाप्त.